हा यूट्यूब फॅमिली, तुम्ही सगळे कसे आहे? बरं आहेत ना? मी पण बरं आहे. आता बघा, तुम्हाला आज मला म्हणजे पुरीला आणि मला खिचडी, नरम खिचडी खायचं मन झालंय. आता मी तुम्हाला दाखवतोय पूर्ण सिंपल पद्धत, म्हणजे शॉर्टकट. आणि हा बघा, एक गिलास अर्धी डाल आणि अर्धी तांदूळ, मी पूर्ण दोन्ही एक गिलास करून घेतला. आणि तिन्ही डाल मिक्स आहे माझा. मी डाल तिन्ही घाल, मसूर, तूर आणि मूग, तीन डाल मिक्स. आता याला चांगली धुवून घेऊ आणि तुम्हाला पुन्हा शॉर्टकटमध्ये सांगून देणार. कधी पण कुणी पण बनवून खाऊ शकतो आणि एवढा टेस्टी होतात. तेव्हा तुम्ही बघा, माझी रेसिपी बघत राहा. आता तुम्ही बघू शकता, मी ह्या धुवून घेतलाय. आता यात जो गिलासमध्ये घेतला याच्या नरम बनवायच्या म्हणून याला तीन ते चार गिलास पाणी टाकणार. एक, दोन, तीन आणि हे चार गिलास पाणी टाकलंय. ज्याला नाही बनवता येतात त्याच्यासाठी हा मी ह्या पद्धतीने तुम्हाला बांधून दाखवतोय, कुणी पण याला घालू शकतो. आता मी काय करणार, हा बघा, मी हा टेस्टी साडी मी साधी पण करतोय, आम्हाला टेस्टी थोडा तिखट पाहिजे. हा मी चार कोली लसूण टाकलाय, अर्धा कांदा टाकलाय, सगळं असे कच्चा टाकणार. चार पाच मिरची चिरून टाकलाय, थोडासा टोमॅटो टाकलाय. आता सगळे झाल्यानंतर चवणचं मीठ टाकलाय, हळद टाकलाय, थोडासा धना पावडर, थोडासा गरम मसाला आणि थोडा अक्की जिरा. आणि सगळे टाकल्यानंतर मी एक चमचावर तूप टाकणार. हे माझे सगळं टाकून झालेलं आहे. आता हे मी कुकरमध्ये टाकून देणार आणि चार शिटी मारणार. आता हे टाकून झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवलं आहे. आता मी हा कुकर घेतलाय, हा कुकरमध्ये सगळा ओतणार आणि वरनं थोडासा हिंग टाकणार. आता याच्या कुकरचं ढाकण लावून घेतलंय मी. आता गॅस पेटवून मी याला चार चार तीन ते चार शिटी मारणार. आता मी कुकर गॅसवर ठेवले. आता गॅस पेटून घेतला, चार शिटी मारून नंतर तुम्हाला खिचडी दाखवतोय कशी होते. पूर्ण सिंपल पद्धतीने कुणी पण बनवून खाऊ शकतो आणि एवढा टेस्टी होते बघा. आणि ही खिचडी होतपर्यंत आपण वांगी फ्राय करून घेऊ. खिचडी सांगते, वांगी फ्राय लय लई भारी वाटते बघा. आता बघा, मी हा कुकरमध्ये चार म्हणजे टाकले होते ते खिचडी, चार शिटी झालेली आहे. बघू शकतो तुम्ही कशी झाली, पद्धतशीर झाली ना, म्हणजे कोणी पण बनवून खाऊ शकतो ना हा. आता मी बारीक कोथिंबीर कापून ठेवलंय, मस्त जास्ती करून टाकले मी. बघा किती भारी झाली, कुणाला पण आवडेल आणि कुणी पण बनवू शकतो. माझे सगळ्या रेसिपी सिंपल पद्धतीने असतात. आता बघा या भांडीमध्ये मिक्स केलेला मी, आता त्याच भांडी तुम्हाला दाखवतोय. एक गिलास तांदूळनी, म्हणजे अर्धा गिलास तांदूळ अर्धा गिलास डाल, दोन्ही मिक्स करून मी नरम खिचडी बनवला. आता बघा कशी वाटते तुम्हाला खिचडी. आता तुम्हाला ह्या खिचडी कशी वाटत असेल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी काय फोडणी नाही दिला, काहीच नाही दिला, सगळं कच्चा तुमच्या समोर दाखवला. मला ज्याला नाही येत असेल त्यांनी पण बनवू शकतो. फक्त सगळं एकत्र टाकायचा, कुकरमध्ये चार शिटी मारायचा आणि खिचडी पद्धतशीर झाली. आणि याच्याबरोबर वांगी फ्राय आता मी तुम्हाला वाढून दाखवते. आता गरम गरम खिचडी घ्या, किती भारी वाटते बघा, कुणाला पण नाही आवडणार हा. आता ह्याच्याबरोबर वांगी फ्राय. आता तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा ही खिचडी आणि वांगी फ्राय एवढा भारी वाटला. आणि बघा एवढं जाड वांगी कापली आणि ती कशी शिजलाय बघा, काय राहिला म्हणजे कधी पण झाड कापा आणि हळद मीठ तिखट दुसरी काहीच नाही. आणि ह्याच्या बरोबर हा खिचडी. आता तुम्हाला कशी वाटला, कुणाला पण द्या, चिकन मटन काय खाणार नाही, हाच खाऊन तुमचे नाव काढेल. आणि मला या खिचडी आणि वांगी फ्राय तुम्हाला कशी वाटला असेल, आवडला तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आणि मग यूट्यूब फॅमिलीकडनं एवढा अपेक्षा आहे माझे व्हिडिओ शेअर करा. बाय यूट्यूब फॅमिली, अशी व्हिडिओ दुसरी घेऊन दुसरी दिवस येणार. तब तक के लिए बाय.